ईपीएस पेन्शनधारकांना 7,500 रुपये पेन्शन, महागाई भत्ता आणि वैद्यकीय सुविधा द्याव्यात या मागणीसाठी ईपीएस-95 या संघर्ष समितीच्या वतीनं गेली 9 वर्ष लढा सुरू आहे. पण शासनानं या मागण्यांकडे लक्ष दिलेलं नाही. त्यामुळं 3 आणि 4 डिसेंबर रोजी दिल्लीतील जंतर मंतर मैदानावर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांनी दिलाय. Kolhapur आत भविष्य निर्वाह निधी कार्यालयासमोर झालेल्या धरणं आंदोलनावेळी ते बोलत होते. ईपीएस-95 राष्ट्रीय संघर्ष समिती ही देशातील 78 लाख पेन्शनरांची संघटना आहे. देशातील 27 राज्यांमध्ये कार्यरत असणाऱ्या या संघटनेनं पेन्शनरांच्या न्याय्य मागण्यांसाठी गेली 9 वर्ष राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांच्या नेतृत्वाखाली लढा सुरू ठेवलाय. आज राऊत Kolhapur दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांच्या नेतृत्वाखाली भविष्य निर्वाह निधी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. मागण्यांचं निवेदन भविष्य निर्वाह निधी आयुक्त मनीष कुमार हलदौली यांना देऊन चर्चा केली. निवृत्त कर्मचाऱ्यांना तुटपुंजी पेन्शन मिळते. या पेन्शनमध्ये त्यांचा उदरनिर्वाह होत नाही. शिवाय वाढत्या वयामुळं आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. त्यामुळं निवृत्त कर्मचाऱ्यांना दरमहा 7,500 रुपये पेन्शन, महागाई भत्ता आणि वैद्यकीय सुविधा द्याव्यात अशी मागणी केली. या मागणीसाठी येत्या 3 आणि 4 डिसेंबर रोजी दिल्लीत तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा राऊत यांनी दिला. यावेळी संघटनेचे Kolhapur जिल्हा अध्यक्ष BS किल्लेदार, शहर अध्यक्ष Lalasaheb Gaikwad, MM Patil, RD Patil, Bajirao Killedar, Anandrao Mane, Subhash Bhosale, HN Patil यांच्यासह पेन्शनर सहभागी झाले होते.